ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लातूर येथे विद्यानंद सागर महाराजांचे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ. लातूर शहरातील श्री राधाकृष्ण सत्संग समितीच्या वतीनं दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार बावीस ते एक जानेवारी दोन हजार तेवीस या कालावधीत लातूर नगरीत परमपूज्य विद्यानंदजी सागर महाराज बाबा यांच्या अमोघ वाणीतून श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचे आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती संयोजक व समितीचे अध्यक्ष संजय बोरा यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
राजीव गांधी चौक रिंग रोड भागातील पंचमुखी मंदिर परिसरातील भव्य मंडपात दररोज दुपारी एक ते चार वाजेपर्यंत परमपूजनीय विद्यानंद सागर महाराज बाबा यांचा श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञाचे आयोजन केलं होतं. ही कथा भव्य दिव्य अशा स्वरूपात होण्यासाठी विविध समित्या स्थापन करण्यात आल्या असून बाबांच्या मार्गदर्शनाखाली हजारो स्वयंसेवक व समितीचे पदाधिकारी अहोरात्र परिश्रम घेत आहेत. परमपूज्य विद्यानंद सागर महाराज यांची भागवत कथा आतापर्यंत महाराष्ट्रात नव्हे तर कर्नाटक, आंध्र, मध्य प्रदेशासह अनेक राज्यातील विविध भागात यशस्वीरित्या संपन्न झाली असून अतिशय अमोघवाणीने व सुश्राव्यपणे बाबा कथा सांगतात. त्यामुळे त्यांच्या कथेस संपूर्ण देशभरातून मागणी होत असते. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी सकाळी दहा वाजता औसा रस्त्यावरील क्रीडा संकुल पासून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. ही शोभायात्रा नंदी स्टॉप, खर्डेकर स्टॉप, राजीव गांधी चौक मार्गे कथास्थळी पोहोचेल. एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत बाबांच्या काल्याच्या कीर्तनाने या भागवत कथेची सांगता होणार आहे, असेही समितीचे अध्यक्ष संजय बोरा यांनी शेवटी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी लातूरहून सतीश चंदे.